मित्रांनो, जय शिवराय. आणि सबंध महाराष्ट्राचा लाडका चिमण्या अवघ्या काही कालावधीत, अल्पावधीत चिमण्या हा प्रत्येकाच्या गळ्यातला ताईत बनला आणि हाच चिमण्या आता निघाला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून pedgaonmaidan गाजवण्यासाठी. आपल्यासोबत आहे नवाबभाई. नवाबभाई नमस्कार.
नमस्कार.
रात्रीचे 12 वाजलेले आणि चिमण्याला घेऊन तुम्ही निघाले.
हो. हा.
18 तारीख आहे आज, 2 दिवस लवकर चालले.
हा हा. हा, थोडा आराम होईल ना जरा.
बरं, किती वाजता निघाले होते घरून?
10 वाजता निघालो होतो घरून.
छत्रपती संभाजीनगर शहरापासून किती दूर पडतं गाव तुमचं?
तर 60 किलोमीटर.
60 किलोमीटर अंतर आहे.
हो.
मग आता इथून जो तुम्हाला जिथं जायचंय पेडगावच्या मैदानाच्या अलीकडे तुम्ही थांबणार आहे का मैदानात जाणार आहे आता?
हा. नाही, मैदानात जाणार आहे.
डायरेक्ट मैदानात जाणार आहे.
हो.
मग 2 दिवस मैदानात थांबणार आहे.
हा, मैदान.
म्हणजे बऱ्याच बैलगाडा शौकीनांच्या इच्छा असतात चिमण्याला भेटायच्या, ते आता या 2 दिवस पूर्ण होतील. आणि हा किती आता अंतर आहे इथून तिथपर्यंत?
अंतर तरी 450 बसून आपल्या घरी येऊन.
बरं बरं बरं. कोणाला कोणाला घेऊन निघाले आता तुम्ही? राजा, सम्राट, चिमण्या कोण कोण आहे?
मग आता राजा सम्राट उद्या सकाळी येणार आहे. चिमण्यात चाललाय एकटा गाडी.
बरं, थोडं चिमण्याचा दाखवा आता गाडीमध्ये, गाडीत दाखवा चिमण्या आणि कसं नियोजन असणार आहे ते पण सांगा.
चल.
मित्रांनो, मुलाखत आता तुम्ही म्हणशाल की ही मुलाखत अशी कशी, पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे बैल त्या ठिकाणी जात आहे तर त्याच्या मागचं स्ट्रगल दाखवायचं हे कारण आहे. आणि ही मुलाखत नाही, हा फक्त चिमण्याचा इथून तिथपर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे हा कशारीत्या होतो हे फक्त दाखवायचं कारण होतं. नवाब भाई थोडं गाडीत दाखवा.
असे लाईट लागा का पिछला? हे
नवाब भाई आहे आणि
पिछला लाईट लागा.
राजा सम्राट हा त्यांच्यासोबत नाही, फक्त चिमण्याला घेऊन नवाब भाई पुढे जात आहे. आतमध्ये गाडीतली व्यवस्था बघा. चिमण्याला अशा पद्धतीनेच तुम्ही दरवेळेस घेऊन जाता?
हो.
बरं बरं. गाडीत काय काय साहित्य आहे आता?
गाडीत म्हणजे जे लागतं आपल्याला ते सगळे.
काय काय थोडक्यात आता या गोणीत काय?
या गोणी चिमण्याच खायचं आहे.
मग चिमण्याचं खाद्य इकडूनच घेऊन जायचं आणि त्यात पाणी, पाण्याचं काय वैशिष्ट्य?
हो, इकडून. पाणी.
पाणी इथून भरून घेऊन चालले तुम्ही?
पाणी तिकडं बदल अजून तिकडं पाणीच पाजलं नाही अजून आपण.
बरं, इकडचंच पाणी पाजायचं.
हो, इकडं त्याला सर्दी होती ताबडतोब, त्याच्यामुळे नाही पाजत पाणी तिकडं.
बरं नाव भाई, काय वाटतं, तुम्ही पहिल्यांदा चालले की याच्या अगोदर पण गेले होते पेडगावला?
नाही, आता पहिलीच वेळ आहे आपली जायची.
बरं, चिमण्याची पण पहिलीच वेळ आहे.
हो हो.
कसं नियोजन असणार आहे पेडगावच्या मैदानाचं?
नियोजन टॉपचंच आहे चिमण्याचं चांगलं.
टॉपचं नियोजन आहे.
हो
बरं, आणि राजा सम्राटचं तर आपण बघितलंच अगोदरच्या शाकीर भाईच्या मुलाखतीत.
हो हो
तर 2 दिवस अगोदर तुम्ही चालले, आता हे 2 दिवस त्या मैदानात राहणार आणि त्यानंतरचा जो आता पावती वगैरे तर फाडलेली असेल.
हो हो हा
बरं, काय सांगाल, पेडगावच्या मैदानाची उत्सुकता होती बऱ्याच दिवसापासून आणि तुम्ही बैल विकल्यानंतर म्हणजे चिमण्या विकल्याच्या नंतर आता तो अमित शेठचा आहे, पण सांभाळायला तुमच्याकडे आहे, त्याचा सांभाळ पूर्णपणे तुम्ही करता, तर कसं नियोजन लागणार आहे आता?
हा हो हो. नियोजन म्हणजे चांगलंच आहे चिमण्याचं.
पण
शेट म्हणे पायऱ्याचं काही नाव सांगू नका कोणाला, काही विषय नाही मग थोडं.
बरोबर.
आता दिसणारच पायरा 21ला कोणता पळणार आहे काय.
बर बरं, चिमण्या हा एकदम सुदृढ आहे सध्या, ठणठणीत आहे, पहिल्यापेक्षा चपळ झालेला आहे आणि गती जास्त घेताना दिसेल का?
हो, टणटणीत आहे. हो हो. हा, दिसन 100%.
कारण की हे मैदान हिंदकेसरी मैदान आहे.
चिमण्याला सांगेलच तसं आहे, काही ना काही करून दावायचं तिथं.
चिमण्या ऐकतो तुमचं नेहमी, म्हणूनच आम्ही शेटणी तुमच्याकडे ठेवलेलं आहे त्याला.
हो हो.
बरं, आता कधी पोहोचशाल तुम्ही? रात्रभर प्रवास करणार का?
आता सकाळ समजा दिवस निघणार आम्हाला तिथपर्यंत वाजता.
तिथपर्यंत जाऊच तर दिवस निघाल.
हो.
बरं ना भाई, आता इथून किती खर्च येईल बरं तिथपर्यंत जाईपर्यंत?
खर्च म्हणजे येऊन जाऊन 20,000 रुपये येतं खर्च.
20,000 रुपये खर्च आहे,
हा, गाडीचं नुसतं.
जाऊन येऊन 20,000 रुपये खर्च गाडीचा.
हो.
मग आता तिथं राहण्याचा वगैरे तर ते मैदानातच तुम्ही राहणार आहे, त्याच्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्था कशी लागणार मग तिथं?
खाण्यापिण्यात सगळं संगच आहे आमच्या खाण्याचं बी. आमचं संघ आहे, चिमण्याचं पण संघ सोबतच आहे.
सोबतच घेऊन ठेवलं.
हो.
मग बनवायचं काम पडलं तर मैदानाच तुम्ही सुरू होऊन जाशाल.
हा, मैदानात बी बनवू शकतो आपण, काही अडचण नाही.
सोबत कोण कोण आहे तुमच्या माता?
मी आणि आपला भाऊ आहे आसिफ भाई, दोघंच आहे आणि चिमण्या तिसरा.
बर बरं बरं. हा ना, चिमण्या तिसरा. मग आता तिघ जण तुम्ही चाललेले.
हो
नाव बाई, काय वाटतं पेडगावच्या मैदानाचं? सगळ्या संबंध महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली, आतुरता लागलेली आहे.
हो
चिमण्याचा आता एक वेगळा पायरा होणार आहे आणि आतापर्यंत बऱ्याच नंदींच्या गळ्यात पळालेला चिमण्या आहे, पण यावेळेस काहीतरी वेगळं बघायला मिळेल प्रेक्षकांना.
हो हो. हा हा, मिळाल 100% मिळाल.
पेडगावच्या मैदानाच्या उत्सुकतेबद्दल काय सांगाल?
आता मग आमचे प्रयत्न तर चालूच आहे, आता काय जे होईन ते होईन, देव आहे आता.
हा,
दुसरं.
बरं, पावसाचं काय वातावरण? तुम्ही शेती कामं वगैरे सगळे उरकून तिकडे चालले?
हा, उरकून आलो शेती.
सगळे उरकून चालले.
हो,
बर.
थोडे घाईमध्येच उरकवले शेतीचे बी काम.
हां हां
काही राहिले थोडेफार, इथून गेल्यावर करू काही.
बर, नक्कीच 2 दिवस चिमण्याला त्या ठिकाणी आराम भेटल आणि तो मैदानात पळण्यासाठी सज्ज होईल.
हो. हो.
तर हे जे याच्यावरती तुम्ही ब्लँकेट टाकलेलं आहे, हे ब्लँकेट आपण भरपूर ठिकाणी गोठ्यावर बघतो, पण तुम्ही गाडीत पण ते ब्लँकेट टाकलेलं आहे.
हा. हा. आता वार आहे थंड, थोडं थंड वातावरण आहे ना, त्याच्यामुळे टाकून घेतलं त्याच्या अंगावर.
चिमण्या रात्रभर बसतो का गाडीत प्रवासात पूर्ण?
हा, बस बसतो.
अच्छा, म्हणजे काही काही नंदी हे उभं राहून कंटिन्यू प्रवास करता ना.
हा, नाही हे बसून जातो, असं कटाळलं का बसतो ते.
बरं बरं, नक्कीच चिमण्याने काहीतरी इतिहास करावा आणि अमित शेटला कुठेतरी गुलालात ठेवावं याच सदिच्छा, आणि तुमचा प्रवास हा सुखाचा व्हावा, कारण संपूर्ण महाराष्ट्र ही नजर ठेवून आहे की चिमण्या कधी पेडगावला येतो, त्याच्यामुळं एक वेगळी उत्सुकता आहे.
हा. हो. हो.
तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा नवाबाई आणि चिमण्याला सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.
जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिमण्या या ठिकाणून निघाला, त्याच्यासोबत सगळं साहित्य म्हणजे 8 दिवस पुरल इतकं साहित्य घेऊन नवाबाई निघाले. वरती कॅबिनवर बघा तुम्ही, त्याचं खाद्य आहे आणि गाडीच्या वरती तुम्हाला छकडं पण दिसल, म्हणजे टांगा जो आहे चिमण्याचा रेग्युलर तो टांगा पण दिसल. शिवशाही ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून निघाली आणि उद्याच्या तारखेत म्हणजे 19 तारखेला चिमण्या पेडगावच्या मैदानात दाखल होणार आहे आणि लवकरच नक्की 21 तारखेच्या मैदानात चिमण्या कोणाच्या गळ्यात पळल हे तुम्हाला कळेल, तेव्हा आतुरता असू द्या. धन्यवाद. या.